नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त मराठी निबंध लिहिणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीस रोजी भारतातील महान भौतिकशास्त्रज्ञापैकी एक सर सी व्ही रमनने प्रकाशाच्या विकिरणावर त्यांचा आधुनिक शोध जाहीर केला, ज्याला रामन इफेक्ट म्हणून ओळखले जाते. सी व्ही रमन यांनी लावलेल्या रामन इफेक्टच्या स्मरणार्थ भारतात दरवर्षी अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा केला जातो. सी व्ही रमन यांना या अभूतपूर्व शोधासाठी एकोणीसशे तीस साली भौतिकशास्त्रातील नोबेल पारितोषिक मिळाले. चंद्रशेखर व्यंकटरमन यांचा जन्म सात नोव्हेंबर एक अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी तमिळनाडूमधील तिरुचिरापल्ली शहरात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव चंद्रशेखर अय्यर आणि आईचे नाव पार्वती अम्मा होते. ते त्यांच्या आईवडिलांचा दुसरा मुलगा होते. त्यांचे वडील चंद्रशेखर अय्यर हे ए व्ही नरसिंहराव महाविद्यालय, विशाखापट्टण, आधुनिक आंध्र प्रदेश येथे भौतिकशास्त्र आणि गणिताचे व्याख्याते होते. त्यांच्या वडिलांचे वडिलांना वाचनाची खूप आवड होती, म्हणून त्यांनी घरात एक छोटी लायब्ररी बांधली होती. याच कारणामुळे रमन यांना अगदी लहान वयातच विज्ञान आणि इंग्रजी साहित्याच्या पुस्तकांची ओळख झाली. त्यांचे संगीतावरील प्रेम देखील लहानपणापासूनच सुरू झाले आणि नंतर त्यांच्या वैज्ञानिक शोधाचा विषय बनला. त्यांचे वडील एक कुशल वीणावादक होते, ज्यांना ते तासनतास वीणा वाजवताना पाहत असत. अशा प्रकारे रमन यांना सुरुवातीपासूनच चांगले शैक्षणिक वातावरण मिळाले. राष्ट्रीय विज्ञान दिन संपूर्ण भारतात मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. शाळा आणि विद्यालयामध्ये अनेक कार्यक्रमांमध्ये मोठ्या उत्साहाने आणि आवेशाने सहभागी होतात. मुख्यतः अभियांत्रिकी आणि विज्ञान महाविद्यालयामध्ये प्रदर्शन भरविले जातात आणि विद्यार्थी विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या विकास आणि वापरावर चर्चा करतात. राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करण्यासाठी वादविवाद, टॉक शो, विज्ञान प्रदर्शने इत्यादी विविध प्रकारांचे उपक्रम आयोजन केले जाते. विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा प्रसार करणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांना सरकार एक प्रकारे स्मृतिचिन्ह आणि बक्षीस रक्कम प्रदान करते. जे लोक आणि संस्थांना त्यांच्या विज्ञान क्षेत्रात उल्लेखनीय योगदानासाठी किंवा विज्ञान आणि संवाद लोकप्रिय करण्यासाठी राष्ट्रीय विज्ञान प्रचार पुरस्कार दिला जातो. राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त बहुतेक शाळा, विद्यालये आणि प्रशिक्षण संस्थांमध्ये विज्ञान संबंधित अनेक कार्यक्रम आयोजित केले जातात. याशिवाय विज्ञान संस्था, विज्ञान प्रयोगशाळा, विज्ञान अकादमीमध्ये अनेक वैज्ञानिक कार्यक्रम आयोजित केले जातात. या दिवशी भाषण, निबंध लेखन, विज्ञान प्रश्नोत्तरी, विज्ञान प्रदर्शन, चर्चासत्र व चर्चासत्राचे आयोजन केले जाते. आज आपण मराठी निबंध राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त छोटासा निबंध लिहिलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.